या असणाऱ्या सासो घरच्या माया करत्या लिखी लामा यांनी बाल उचलून आणि गंग्याला तिचं नाव काय ठेवलं त्यावेळेला We're not É <laughs> you <laughs> या थोडक्या भावाने भरलेला सगळा गारामारा चालीव का सकाळचा मी जेवण दुपारी दोन ला आणि दुपारचं जेवण संध्याकाळी अकरा ला म्हणजे चालू का दिवस त्या बायकोने विचार केला बायकोने विचार केला आणि एक दिवस आपल्या पतीला बनवून घेतलं कामारी तुम्ही सकाळी आत ला गेला की संध्याकाळी आपल्या घरी येत आहे दिवसभर काय आदत होती माझी मला माहित आहे काय नाही म्हणजे

सासूबाई आली आमच्या बातमीला ह्या ठीक आहे म्हणजे आई गावराबाई सासूबाई तिसरी माणसं की आम्ही ती गरज कोविड चौती म्हणली आमच्याकडे जागायला बघायती आपल्या आईला कशी बघा लिखित लेकीच्या गावाला तो आता माया लेकींची दोघींची गट्टी जमली कारण खोऱ्याची वर पाया किती केलं तरी खोऱ्याची वर पाया माया लेकींची गती जमली चार दिवस म्हटलं सकाळी उठायचं हो अंगोळ पाणी चहा पाणी घालत हा तुपातला शिरा आपल्या आईला तुपातल्या चपात्या आपल्या आईला त्यातलं काय शिलक राहिलं तर काय शिळ पात्र घरच्या माती गाव त्याचा सुविधा लागू हे शेळकात खाऊन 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 घरची माखारी आमच्या रामागत असे लागले वा

घरच्या बात्यांनी सांगितलं काय झोप लागत नाही म्हणता येईल नवऱ्याचे आई झोपले आपल्या खात्यावर बायकोच्या बाहेर नवऱ्यावर लागल्या या बाताऱ्याला बायकोला हात मागे मला कामाला मला माझ्या झाली सेवा होईल का

त में सुरा तो हमरा होएगा अ पर समानतातगा

la no, no, no.